नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. महिला व बालविकास विभागाची नुकतीच यादी जाहीर झाली आहे मित्रांनो, निकाल लागलेला आहे. तर किती विद्यार्थ्यांना नॉर्मलायझेशन मिळालं आहे आणि किती प्रमाणात मिळाले आहे ते आपण चेक करणार आहोत मित्रांनो. जो पहिला टॉपर आहे कौस्तुभ माळी, त्याचं मित्रांनो एका मार्कानी नॉर्मलायझेशन कमी झालेलं आहे. जवळपास 182 मार्क आहे, त्याला 181 आहे. तर मार्क इन्क्रीज कितीने झाले आहे ते बघू शकता. इथे हायेस्ट मार्क 174, तर याला 180, जवळपास 6 मार्क विद्यार्थी मित्रांनो इन्क्रीज झालेले आहे. तर खाली येता येता बघू आपण अजून किती विद्यार्थ्यांना किती नॉर्मलायझेशन. इथे 170 आहे मित्रांनो, त्या याला 176, म्हणजे 6 मार्काचे इन्क्रीज झालेलं आहे. तर जास्तीत जास्त बघू शकता 6 मार्क वाढलेले आहे मित्रांनो आणि काहींचे कमी झालेले आहे. तर आपल्याला तुम्ही या यादीत तुमचं नाव शोधून तुम्हाला किती नॉर्मलायझेशन मिळालेलं आहे ते तुम्ही चेक करू शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही जॉईन करून घ्या आणि आपापल्या पदांनुसार सर्व वॅकन्सीमध्ये आपलं नाव आहे का तर ते चेक करून घ्या मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळोवेळी गव्हर्नमेंट जॉबची सर्वात आधी नोटिफिकेशन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून गव्हर्नमेंट जॉबची कोणतीही अपडेट तुमच्यापासून मिस होणार नाही. धन्यवाद.